नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहूया कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच धुळ्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला चांगला भाव मिळाल्याने शेतकरी सुखावला आहे. हा भाव कायमस्वरूपी टिकावा अशी मागणी देखील शेतकऱ्याने शासनासह कृषी उत्पन्न बाजार समितीकडे केली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून कांद्याला चांगला भाव मिळत नसल्याने बळीराजा चिंतातूर झाला होता. मात्र नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी शासनासह कृषी उत्पन्न बाजार समितीने कांद्याला चांगला भाव उपलब्ध करून दिल्याने बळीराजाचा आनंद द्विगुणित झालाय. जालन्याच्या अनेक भागात मागील 3 ते 4 दिवसांपासून दाट धुके पडत असल्यामुळे हरभरा, गहू, मका, ज्वारी, तूर आणि इतर भाजीपाला पिकांवर विविध रोगांसह अळीचा प्रादुर्भाव वाढलाय. या पिकांचा रोगापासून बचाव करण्यासाठी शेतकरी आता औषध फवारणी करत असून फवारणीमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक खर्च वाढलाय. गोशाळांमध्ये ठेवण्यात येणाऱ्या देशी गायींच्या पालनपोषणासाठी प्रतिदिन प्रति गाय 50 रुपये अनुदान देण्यात येणार आहे. योजनेसाठी महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत व सदर शासन निर्णयामधील नमूद निकषानुसार पात्र गोशाळा, गोसदन, पांजरापोळ व गोरक्षण संस्थांनी 5 जानेवारी 2025 रोजीपर्यंत ऑनलाईन अर्ज करावा, असे आवाहन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर विशाल येवले यांनी केले आहे. बाजारात आवक अधिक आणि मागणी अपेक्षित नसल्याच्या परिणामी आल्याचा दर दबावात आला आहे. आपल्याला प्रति क्विंटल 3200 ते 4000 रुपयांचा दर मिळत आहे. मार्च एप्रिल महिन्यात या दरात काहीशी सुधारणा होत ते 5000वर जातील अशी शक्यता वर्तवली जात आहे. साखरगळीत हंगामात ऊस क्षेत्र, ऊस उत्पादन आणि ऊस उत्पादकता याचा अचूक अंदाज येण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, रिमोट सेन्सिंग आणि जिओग्राफिक्स इन्फॉर्मेशन सिस्टीमचा वापर करावा, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ आणि भारतीय राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघ मार्फत करण्यात येणारी सोयाबीन खरेदी बारदाण्याअभावी रखडू नये यासाठी तातडीने पावले उचला, असे निर्देश मंत्री जयकुमार रावल यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे Maharashtra राज्य वखार महामंडळ, Maharashtra राज्य मार्केटिंग फेडरेशन व Maharashtra कापूस उत्पादक पणन महासंघाच्या बैठकीत दिले. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच केंद्र सरकारने शेतकऱ्यांना गुड न्यूज दिली आहे. 31 डिसेंबर 2024 नंतर शेतकऱ्यांना DAP खत 1350 रुपये प्रति बॅग या दराने वितरित करण्यासाठी अतिरिक्त अनुदान वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे सरकारी तिजोरीवर 3850 कोटी रुपयांचा भार पडणार आहे. मागील वर्षात केंद्र सरकारने डाय अमोनियम फॉस्फेटवर 1 एप्रिल ते 31 डिसेंबर 2024 पर्यंत 3500 रुपये प्रति टन या दराने 2625 कोटी रुपयांचे एक वेळेचे विशेष पॅकेज जाहीर केले होते.
मागील काही वर्षात बदलत्या हवामानामुळे, विशेषतः अचानक बदलणाऱ्या वातावरणामुळे द्राक्ष बागांचे नुकसान झाले. अशा प्रकारच्या नुकसानीमुळे आर्थिकदृष्ट्या अडचणीत आलेल्या काही बागायतदारांनी द्राक्षबाग काढून टाकण्याचा निर्णय घेतला. निफाड भागात गारपिटीमुळे नुकसान होऊ नये म्हणून द्राक्ष बागेवर प्लास्टिक कव्हरचा वापर वाढलाय. मागील काही वर्षात बऱ्याच बागांमध्ये प्लास्टिक कव्हर लावले गेले. काहींना यात यश मिळाले तर काहींना अजूनही त्यामध्ये तांत्रिक अडचणी आल्या आहेत. वेळ झाले या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत राहा NewsUncut.